तर गुड मॉर्निंग गाईस, आम्ही चाललो आता नाश्त्याला. आज तर माझा उपवास आहे. बघूयात नाश्त्याला काही फराळ असलं तर नाश्ता करू, नाहीतर मग. सो आता आम्ही आहे ट्रॅककडं. शक्यतो ट्रॅकवर आम्ही आज जाणार नाही.
चंगरा चिंगरी झाली वाटतं परत.
बघा, प्रयागराजला ना दहा जण गेलेत. तर प्रयागराजच्या आम्ही कंटिन्यू न्यूज बघत राहतो, तर काय चाललंय महाकुंभमध्ये. तर बघूया, भेटूया नाश्त्यानंतर. तर हे जे बॅनर दिसतंय, बॅनर म्हणजे किल्ल्या टाईप केलं आहे. तर हे कला विभागाच्या शिक्षकांनी केलंय, खूप मस्त आहे. बघू शकता तुम्ही इथं आत्ममालिक गुरुमाऊलीचा फोटो आहे आणि हा जो किल्ला टाईप आहे थोडंसं.
तर गाईज, इथं आलो आहे आम्ही नाश्त्याला. तर नाश्त्याला होती साबुदाणा खिचडी. तर मी इथं नाश्ता केला आणि बाहेर जायचं होतं फिरायला, म्हणून पटपट नाश्ता आणि चहा केला. उपवास होता म्हणून साबुदाणाच खाल्ला. तर जाऊयात आपण आता बाहेर.
नाश्ता झालेला आहे. आम्ही आता चाललोय मंदिराकडं. मंदिराकडचा जो नजारा असणार आहे, जो परिसर असणार आहे, तो तुम्हाला आम्ही दाखवणार आहे.
दाखवणार आहे. तिथं वाघ पण वाघ पण आहे, वाघ पण पाहू.
आणि रात्री आमच्या गल्लीमध्ये बिबटी आला होता, परंतु आम्ही सगळे झोपले होतो आणि तो बिबट्याचा व्हिडिओ पण आम्ही तुम्हाला शेअर करणार आहोत.
लवकरच.
लवकरच तुम्हाला व्हिडिओ आम्ही दाखवणार आहोत. परंतु आज थंडीसुद्धा कमी आहे.
कालपासून थंडी कमी आहे.
आणि हां, या वातावरणामध्ये अतिशय छान वाटू राहिले सकाळी सकाळी, पण दुपारी लय गरम होते, काही बरं वाटत नाही. सकाळचा जो गारवा असतो त्याच्यामध्ये लय मजा येते.
इकडं बघूया.
तर आता आम्ही चाललोय मंदिराकडं. इथून अर्धा.
तर आता आपण आलो आहे मंदिराजवळ. तर मारुतीचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. तर इथे आजूबाजूला शेती आहेत, पाठीमागेच विहीर पण आहे आणि एरिया पण एकदम मस्त आहे. सकाळी सकाळी आम्ही म्हणजे दर शनिवारी जात असतो दर्शनाला, पण आज गुरुवार होता, उपवास होता, तर साईबाबाचं मंदिर नाही आहे जवळ, म्हणून आम्ही इथं दर्शनासाठी आलेलो. तर इथे दर्शन घेतलं आम्ही. आधी हात धुतलेत आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये दर्शनाला गेलो. तर खूप मस्त वातावरण आहे.
इकडला एरिया दाखव थोडा.
हो हो इधर पाणी चल रहा है. विहीर भरत आहे. इकडं फुलं आहे. इकडं आम्ही राऊंड मारत आहे.
आता व्हिडिओ काढत आहे, फोटो सुद्धा काढत आहे.
फोटो सेशन झाला इथं, तर थोडेफार फोटो काढले आम्ही मंदिरात. तर ते इंस्टाग्रामवर अपलोड करीन मी. I D I D सांग तुम्हाला बी दाखवू. हां, I D सांगा तुमची इंस्टाग्रामची.
<clears throat> माझी I D आहे इंस्टाग्रामवरती मधू आर्ट टीचर.
माझी तेजस झिरो थर्टी नाईन.
निकम मामाची सिद्धार्थ निकम म्हणून आहे.
तर I Dila follow करा. शक्यतो माझं आहे ना प्रायव्हेट अकाउंट आहे, मी ते पब्लिक करणार आहे, कारण की आता हे व्हिडिओ पोस्ट करतो आहे मी. आणि लवकरच आपले इंस्टाग्रामवर मिनी ब्लॉगसुद्धा येणार आहे, ते बघायलासुद्धा तुम्ही तयार राहा. आता मी मिनी ब्लॉगिंग चालू करणार आहे इंस्टाग्रामवर, साठ सेकंदाची किंवा एक मिनटाची. साठ सेकंद हां हो, तर मिनी ब्लॉगिंग चालू करणार आहे, तर ते व्हिडिओसुद्धा बघा कसे वाटतात आणि कमेंट करून मग सांगा नंतर.
पाणी सर्व टाकी खाली होऊन जाईल नाही का?
तर गाईज गुड आफ्टरनून. आपण चाललो आहे बँकेत, थोडं बँकेचं काम होतं, सो बँकेत जाऊयात. आणि मला पायी चालायला खूप आवडतं, त्यामुळे मी पायीच येत असतो.
गावरान गावरान.
तर म्हणजे पायी म्हणजे इतकं चालू शकतो आहे की माझे पाय पण नाही दुखत, भरपूर कॅपॅसिटी पायी चालण्याची. म्हणजे देवदर्शनाला जरी गेलो पायी जाणार, भरपूर पायी चालण्याची लय कॅपॅसिटी. <laughs> तर आपण जाऊया बँकेमध्ये.
खूप ढिल्ला असतं, खूप टाईमपास करतात. अर्ध्या तासापासून आम्ही वेट करतोय, पण आमचं काही काम होत नाही. तर बघू अजून किती टाईम लागतो, त्यानंतर मी भेटू. आम्ही बँकेचं पुस्तक घ्यायला आलो आहे, सर्व्हर डाऊन आहे आणि बरंच बाकीचं पण काम होतं, पुस्तक भेटलं, बाकीचं काम राहिलं आहे. मालिक गुरुमाऊलीचं मंदिर आहे. आम्ही बाहेरूनच दर्शन घेणार आहोत, कारण की मला अजून पुढं पण मंदिरात जायचं आहे. मग त्यासाठी बाहेरूनच दर्शन घेऊ आणि जाऊ. परिसर खूप सुंदर आहे इथला, हिरवळ आहे, भरपूर मस्त आहे परिसर. तर बाहेरून लोक येत असतात, तर आपल्याला जवळ आहे तर आपण गेलं पाहिजे, मला तेच वाटतं. तर गाईज आता रात्र झाली आणि व्हिडिओ पण एंड करायचा आहे. सगळ्यांना गुड नाईट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अजून काय आपला चॅनल इतकं प्रमोट झालं नाही, होईल एखाद्या वेळेस मेहनत जर घेतली, नाही जर झालं तर राहिलं. तोपर्यंत भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.